पुणे शहरातील वाहतूक समस्या कमी करण्यासाठी पुणे मेट्रोच्या विस्तारित प्रकल्पाला लवकरच गती मिळणार आहे. पुणे मेट्रो लाईन 2च्या विस्तारित मार्गासाठीचे टेंडर महामेट्रोकडून लवकरच जारी केले जाणार आहे. रामवाडी ते वाघोली आणि वनाज ते चांदणी चौक या दोन विस्तारांना मंजुरी मिळाल्यानंतर आता टेंडर प्रक्रिया सुरू होणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पुणेकरांना 28.45 किलोमीटर लांबीचा मेट्रो लाईन उपलब्ध होईल, ज्यावर एकूण 29 मेट्रो स्थानके असतील. रामवाडी ते वाघोली मार्ग वाघोलीपर्यंत वाढला जाणार आहे, जेथे सध्या प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. या मार्गावर डबल फ्लायओव्हर देखील प्रस्तावित आहे. वाघोलीत वाहतूक कोंडी आधीच गंभीर असताना फ्लायओव्हरच्या कामामुळे आणखी ताण निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या मार्गावरील प्रस्तावित स्थानकांमध्ये विमाननगर, सोमनाथ नगर, खराडी बायपास, तुळजाभवानी स्टेशन, उभाडे नगर, उप्पर खराडी नगर, वाघेश्वर मंदिर, वाघोली स्टेशन, सिद्धार्थ नगर, बकोरी फाटा आणि विठ्ठलवाडी स्टेशन यांचा समावेश आहे. वनाज ते चांदणी चौक मार्ग पश्चिम पुण्यातील महत्त्वाच्या केंद्रांना जोडेल. या मार्गावर कोथरूड बस स्थानक आणि चांदणी चौक स्टेशन असतील. महामेट्रोकडून टेंडर जारी झाल्यानंतर या दोन्ही महत्वाकांक्षी प्रकल्पांवर प्रत्यक्ष काम लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पुणेकरांना शहरातील वाहतूक समस्यांवर लवकरच सुधारणा दिसेल. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला.